चला, आज आपण संत सेवालाल महाराज यांच्या उपदेशांवर एक झटपट नजर टाकूया. संत सेवालाल महाराज माहितीये, ते बंजारा समाजाचे खूप मोठे समाज सुधारक होते. आणि गंमत म्हणजे त्यांनी शतकांपूर्वी जे सांगितलं ना, ते आजही आपल्याला एक चांगलं आयुष्य कसं जगायचं हे शिकवतं. तर त्यांची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची शिकवण ती आहे सत्य आणि प्रामाणिकपणा. म्हणजे त्यांच्या मते ना, सत्य हाच खरा देव आहे. नुसतं खरं बोलणं नाही, तर प्रामाणिकपणे वागणं. जरा विचार करा, आज आपण आपल्या कामात, आपल्या नात्यांमध्ये पूर्णपणे प्रामाणिक राहिलो तर किती गोष्टी सोप्या होतील, नाही का? बरं, आता दुसरी गोष्ट. त्यांची दुसरी शिकवण तर खरं सांगतो आजच्या काळात खूपच जास्त महत्वाची आहे. ती म्हणजे निसर्गावर प्रेम. कमाल आहे. त्यांनी हे कित्येक वर्षांपूर्वी सांगितलं होतं की जंगलं वाचवा, प्राण्यांचं रक्षण करा. आज आपण क्लायमेट चेंजबद्दल बोलतोय तेव्हा त्यांचं बोलणं किती दूरदृष्टीचं होतं, पटते ना? आणि तिसरी आणि शेवटची शिकवण, सेवा आणि सामाजिक समता. त्यांनी त्या काळात पसरलेल्या अंधश्रद्धा आणि सामाजिक वाईट गोष्टींविरुद्ध आवाज उठवला. त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट होतं, माणुसकीची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. आणि हीच गोष्ट आजही आपल्याला समाजासाठी काहीतरी करायला प्रेरणा देते. सो थोडक्यात सांगायचं झालं तर संत सेवालाल महाराजांचे उपदेश हे फक्त काही आध्यात्मिक मार्गदर्शन नाहीये, तर ते एका जबाबदार आणि अर्थपूर्ण जीवनाचा जणू काही एक मार्गदर्शकच आहेत.